अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्याला कुठेही न जाता घरामध्येच अशा असा एक काही उपाय करायचा आहे जो आपली सगळी पापे धुवून टाकेल, नष्ट करेल आणि आपल्याला स्वामी मार्गाला आणेल. आपलं हृदय, आपली वाणी, आपला जो बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. अशी कोणती गोष्ट आहे जे आपण बाहेर न जाता घरातही करू शकतो? ते म्हणजे आपलं नामस्मरण. तुम्हाला ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. स्वामी समर्थ असतील, गणपती बाप्पा असेल, महादेव असतील, आपले महालक्ष्मी महालक्ष्मी माता लक्ष्मी आई असेल, तुम्हाला जे देव आवडत असतील तुम्ही पूर्ण निष्ठेने त्यांच्यावर प्रेम करत असाल, श्रद्धेने त्यांची पूजा करत असाल, मनात त्यांना जपत असाल, तर त्या देवाला तुम्ही डोळे झाकून घरामध्ये केलेला हा एक प्रयोग, ना तिथे तुमचा पैसा खर्च होणार आहे, ना तिथं तुमचा काहीही एक रुपया खर्च होणार नाही. फक्त आणि फक्त शांत ठिकाणी कुठेही जाऊन तुम्ही फक्त नामस्मरण करायचं आहे आपल्या देवाचे, बाकी काहीच करायचं नाही आहे. आपले तुकाराम महाराज म्हणतात की देवाला प्राप्त करून घेण्यासाठी नामसंकीर्तन हे साधन अतिशय साधे असून अत्यंत सोपे देखील आहे. त्याने मनुष्याची जन्मोजन्मांतरीची पापे जळून खाक होतात, नष्ट होतात, काहीच राहत नाही. जे पाप आपण केलेलं आहे ते सगळं नष्ट होतं, सगळं संपतं. ते म्हणतात परमार्थ करण्यासाठी किंवा साधण्यासाठी इथे कोणालाही कसलेच कष्ट उपसायची गरज नाही आहे. म्हणजे हे ते येथे ते म्हणतात की परमार्थ करण्यासाठी किंवा ते साधनासाठी इथे तुम्हाला कुठलं कष्ट करायचं नाही आहे, काही नाही, कोणाचं काहीच कष्ट उपसायची किंवा कर्ज वगैरे काही घेण्याची गरज नाही आहे. इथं फक्त किंवा तुम्हाला असं घरदार सोडून किंवा वनात जाण्याची गरज भासणार नाही किंवा तुम्हाला असं कुठेही जायचं नाही आहे. तुम्ही घराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही एकांतात बसून तुम्ही नामस्मरण करू शकता. ते म्हणतात की वाचेने फक्त नाम घेतल्याने, म्हणजे आपल्या मुखाने आपण जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा नारायण म्हणजेच भगवान विष्णू स्वतःहून आपल्या सुखाने आपल्या घरी चालत येतात. ते म्हणतात नाम घेण्यासाठी जर काही करावे लागत असेल तर ते फक्त शांत चित्ताने एका ठिकाणी एके ठिकाणी असून आवडीने बसून आवडीने त्या अनंताला आळवावे, त्यांच्या नामाचा जयघोष करावा आणि राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र सर्व काळ जपावा. हे तुकाराम महाराज असं सांगतात. पण तुम्हाला तुमच्या कुठल्याही देवतेचा जर नाव घ्यायचं असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, तुम्हाला ज्या देवाला प्रसन्न करायचे, ज्या देवाची तुम्ही पूजा करता, आत्मा आत्मेने श्रद्धेने तुम्ही त्या देवाला पुकारसाल, त्या देवाचा त्या देवाचा मंत्र इथं तुम्ही जपायचा आहे. आणि ते पुढे सांगतात की देवप्राप्तीसाठी नामाशिवाय किंवा नामाखेरीज ह्या संसारात ह्या संसारामध्ये आणखी दुसरे कोणतेच साधन नाही आहे. आणि मी हे विठोबाची आण म्हणजेच शपथ घेऊन सांगतो, असे तुकोबा म्हणजेच आपले तुकाराम महाराज सांगतात. तुकोबाराय शेवटी म्हणतात की परमार्थ मार्गातील इतर साधनांमध्ये नाम घेणे हे सर्वात सोपे आणि सुलभ साधन आहे, परंतु जो येथे शहाणा आहे तोच भाग्यवंत या मार्गाचा अवलंब करतो आणि मन भरेपर्यंत त्याचा आस्वाद घेतो. वा, काय सुंदर सांगितले बघा. तर नामस्मरण हे असं आहे, तुमच्या बाकी तुम्ही अकरा माळी जप करता किंवा तुम्ही पारायण करता, काहीही करा, त्याला पण त्याला पण तुम्हाला वेळ, तुमचं घरात तुम्ही काय करता, काय खाता, काय पिता ह्याच्याशी घेणं देणं नाही आहे. तुम्ही आत्मचिंतनाने एकदम स्वच्छ होऊन तुम्ही नामस्मरण फक्त करा, बाकी काहीही गरज नाही काही करायची. कोण पारायण करतं, कोण उपवास धरतं, काहीही तुम्हाला करायची गरज नाही आहे. हे सगळं तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरी त्याच्यात सगळं येतं. म्हणून आ म्हणून अकरा माळी जप करावा, खूप साधं आणि सोपं आहे.